महाराष्ट्रातून अजून संपूर्ण पाऊस निघून गेला नाही. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत 12 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्रात कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे, कोणत्या विभागात ढगाळ वातावरण राहील, कुठे पाऊस थांबणार आहे आणि कुठे अजून काही सरी येऊ शकतात. आजचा हा हवामान अंदाज अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आता हळूहळू पावसाचा मोसम संपत असताना थंडीचा प्रारंभ होताना दिसतोय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात आपण जाणून घेणार आहोत कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील प्रत्येक जिल्ह्याचा अचूक हवामान अंदाज. सर्वप्रथम धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव या 5 जिल्ह्यांसाठी पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. आकाश प्रामुख्याने स्वच्छ आणि हलक्या ढगांनी व्यापलेले असेल. दिवसाचे तापमान 28 ते 32 डिग्री तर रात्रीचे तापमान 17 ते 20 डिग्रीच्या दरम्यान राहील, त्यामुळे थंड राहील. सकाळी आणि रात्री थंडी जाणवण्याची शक्यता आहे. वारा मध्यम ते सौम्य गतीने वाहील, म्हणजे जोरदार वारा अपेक्षित नाही. पुढे कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये 12 ऑक्टोबर 2025 रोजी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः काही भागात मुसळधार सरी देखील होऊ शकतात. काही वेळेस आकाश ढगाळ असू शकते. दुपारच्या वेळेची तापमान 28 ते 31 डिग्री तर रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. सकाळी व रात्री हलकी शीतलता जाणवू शकते, पण पूर्ण थंडी नाही. वारा मध्यम गतीचा असेल. काही वेळा जोरदार वारा सुद्धा असू शकतो पावसाच्या वेळेस. म्हणजेच महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची काही भागात शक्यता आहे. पुढे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. वातावरण ढगाळ असेल. दुपारचे तापमान 26 ते 30 डिग्री तर रात्रीचे तापमान 18 ते 22 डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडीने झोकू शकेल. सकाळी आणि संध्याकाळी थोडी शीतलता जाणवू शकते. वारा सौम्य ते मध्यम गतीचा असेल. पुढे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण राहण्याची सुद्धा शक्यता आहे. काही भागांमध्ये किंचित स्वरूपाचा हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान 27 ते 31 डिग्री तर रात्रीचे तापमान 18 ते 22 डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी थोडी शीतलता जाणवू शकते, पण तीव्र थंडी अनुभवता येणार नाही. वारा मध्यम गतीचा असेल. पावसाच्या वेळेस काही झोंबे, गेस्टी वाइंड्स येऊ शकतात. प्रमाणावर जोरदार वारा अपेक्षित नाही. पुढे वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे. काही वेळा ढगाळ वातावरण असेल. काही ठिकाणी थोड्या सरी पडू शकतात. दिवसाचे दुपारचे तापमान 28 ते 31 डिग्रीच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे तापमान 18 ते 21 डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे अतिशय इतकी तीव्र थंडी नसेल, पण हलका थंडावा अनुभवता येईल. वारा सौम्य ते मध्यम गतीचा असेल. पावसाच्या वेळेस काही ठिकाणी थोडे प्रचंड झोंबे, गेस्टी वाइंड्स येऊ शकतात, पण दीर्घकाळ जोरदार वारा अपेक्षित नाही. पुढे 12 ऑक्टोबर 2025 रोजी वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पाऊस किंवा सरी पडण्याची शक्यता फारच कमी आहे. हवामान मुख्यतः कोरडे असेल. दुपारचे तापमान 30 ते 34 डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान 18 ते 22 डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हलकी शीतलता अनुभवता येईल, परंतु तीव्र थंडी नसणार आहे.